नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण मराठी एकवचन व अनेकवचन, त्याचे नियम आणि त्याची काही उदाहरणे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नामाच्या ठिकाणी संख्या सुचवण्याचा जो धर्म असतो त्याला वचन असे म्हणतात. वचनाचे एकवचन व अनेकवचन असे दोन प्रकार असतात. अनेक वचनालाच बहुवचन असेही म्हणतात. वचनासंबंधी काही महत्त्वाचे नियम. नामांच्या तीन प्रकारांपैकी फक्त सामान्य नामाचे अनेकवचन होते. पदार्थवाचक, भाववाचक तसेच विशेष नामाचे शक्यतो अनेकवचन होत नाही. काही अकारांत स्त्रीलिंगी नामांचे अनेकवचन आकारांत होते. उदाहरणार्थ चूक चुका, वेळ वेळा, नक्कल नकला, वीट विटा, सून सुना, माळ माळा, तारीख तारखा, खारीक खारका, तार तारा. काही अकारांत स्त्रीलिंगी नामांचे अनेकवचन ईकारांत होते. उदाहरणार्थ विहीर विहिरी, पाल पाली, म्हैस म्हशी, दौत दौती, विहीण विहिणी, मशाल मशाली. य नंतर ई आल्यास उच्चारात य चा लोप होतो. उदाहरणार्थ गाय गाई, सोय सोयी. काही स्त्रीलिंगी नामे दोन्ही वचनात सारखीच असतात. उदाहरणार्थ भाषा भाषा, पूजा पूजा, विद्या विद्या, माता माता, सभा सभा, गती गती, दिशा दिशा, आज्ञा आज्ञा, जादू जादू. काही ईकारांत स्त्रीलिंगी नामांचे अनेकवचन याकारांत होते. उदाहरणार्थ गाडी गाड्या, बी बिया, चांदणी चांदण्या, लेखणी लेखण्या, भाकरी भाकऱ्या, मोहरी मोहऱ्या, नळी नळ्या, बाई बाया, नदी नद्या, काठी काठ्या, स्त्री स्त्रिया, चटई चटया, पणती पणत्या, टाचणी टाचण्या, जाळी जाळ्या, चिपळी चिपळ्या. काही उकारांत स्त्रीलिंगी नामांचे अनेकवचन वाकारांत होते. उदाहरणार्थ सासू सासवा, जाऊ जावा, पिसू पिसवा, जळू जळवा. ओकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेकवचन आकारांत होते. उदाहरणार्थ बायको बायका.
काही आकारांत पुल्लिंगी नामांचे अनेकवचन एकारांत होते. उदाहरणार्थ कुत्रा कुत्रे, तवा तवे, रस्ता रस्ते, आंबा आंबे, अनारसा अनारसे, घोडा घोडे, वडा वडे, पंखा पंखे, वाडा वाडे, राजा राजे, ओढा ओढे, डबा डबे, आरसा आरसे, मासा मासे, सल्ला सल्ले, टाका टाके, ससा ससे, झरा झरे, बोका बोके, आत्मा आत्मे, अपवाद मामा काका. आकारांताशिवाय पुल्लिंगी नामांची रूपे दोन्ही वचनात सारखीच असतात. उदाहरणार्थ देव देव, उंदीर उंदीर, डोंगर डोंगर, माळी माळी, हार हार, तेली तेली, साप साप, वाघ वाघ, बैल बैल, विषय विषय, गहू गहू, पर्वत पर्वत, राक्षस राक्षस, लाडू लाडू, कवी कवी, मनुष्य मनुष्य, गुरु गुरु, शत्रू शत्रू, खडू खडू, पक्षी पक्षी, अपवाद आसू आसवे. अकारांत नपुसकलिंगी नामांचे अनेकवचन एकारांत होते. उदाहरणार्थ घर घरे, पान पाने, पुस्तक पुस्तके, घड्याळ घड्याळे, फूल फुले, शेत शेते. उकारांत नपुसकलिंगी नामांचे अनेकवचन एकारांत होते. उदाहरणार्थ लिंबू लिंबे, तट्टू तट्टे, वासरू वासरे, पाखरू पाखरे. एकारांत नपुसकलिंगी नामांचे अनेकवचन इकारांत होते. उदाहरणार्थ रताळे रताळी, गाणे गाणी, तळे तळी, खेडे खेडी, मडके मडकी, खेळणे खेळणी. एकवचन अनेकवचन सारखे असणारी नामे. सोने सोने, दासी दासी, पाणी पाणी, युवती युवती, लोणी लोणी, वस्तू वस्तू, दही दही, बाजू बाजू. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.